ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महान कार्य न्युजचा दणका, अखेर प्रशासनाला आली जाग. अवलकोंडा तळ्यातील मोटारी प्रशासनाने हटवल्या. उदगीर तालुक्यात विविध गावात पाणी टंचाई भासण्या अगोदर प्रशासनाने उपाययोजना करावी अशी मागणी बहुजन विकास अभियान संघटनेचे अध्यक्ष संजय कुमार कांबळे यांनी प्रशासनाकडे केली होती. संजय कुमार कांबळे यांनी तळ्यावरील मोटारी काढून कार्यवाही करावी अशी मागणी लावून धरली होती.
उदगीर तालुक्यातील अवलकोंडा तळ्यात आठ दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्याच्या तक्रारी नागरिकातून करण्यात आल्या. प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली असता तळ्यात अत्यल्प पाणी असल्याचं दिसून आलं. शेतकऱ्यांनी मोटारीने उपसा केल्याने तळ्यातील पाणी तळ गाठला अशा प्रकारच्या तक्रारी आल्या. तक्रारीच्या अनुषंगाने तळ्यातील पाण्याची बातमी व इलेक्ट्रॉनिक मीडियावर प्रसारित होताच स्थानिक प्रशासन खडबडून जागं झालं व क्षणाचाही विलंब न करता दोन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता अवलकोंडा तळ्यावर जाऊन शेतकऱ्यांना स्वतःहून मोटरी काढून घ्याव्यात, अन्यथा मोटारी जप्त करून कारवाई करण्यात येईल असं आवाहन केलं. प्रशासनाने केलेल्या आवाहनाला शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत तळ्यात असलेल्या आपापल्या मोटारी काढून प्रशासनास सहकार्य केलं. यावेळी नागलगावचे ग्रामविकास अधिकारी रोडेवाड, अवलकोंडा ग्रामसेवक घंटेवाड, नळगीर महावितरणचे अभियंता आर जी बिरादार, अवलकोंडा तलाठी मीना आलापुरे, नागलगाव तलाठी सोनाली पकाले, मांजरी तलाठी कर्याप्पा, नागलगावचे पोलीस पाटील अंकुश वाघे, पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम राठोड, तंत्रज्ञ एस बी शिंदे, सहाय्यक महावितरण निशांत सूर्यवंशी, सहाय्यक तंत्रज्ञ आकाश तेलंगे, वरिष्ठ तंत्रज्ञ आसरे ए एम यांनी तळ्यावर जाऊन शेतकऱ्यांना मोटारी काढण्यास भाग पाडले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.